इकडे घे. टायमिंग येतो ना त्याच्यावर?
टायमिंग येतो ना.
टायमिंग. महाराष्ट्र, मी कैलास दरेकर. आज या ठिकाणी 10 मे आहे, 4 वाजून 43 मिनटं झाले. आज या पंचायत समिती कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना त्या महात्मा बसवेश्वराच्या जयंतीचा विसर पडला होता. आत्ता या ठिकाणी आल्याच्या नंतर विचारल्याच्या नंतर की बाबा महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी केली का, तर या ठिकाणी महात्मा बसवेश्वराची जयंती साजरी झाली नाही असं या ठिकाणी लक्षात आलं. आणि आत्ता हे पहा आपण, त्यांनी आत्ता ही फोटो प्रतिमा या ठिकाणी मांडलेली आहे. या हाराची आत्ता तयारी आहे. म्हणजे हे प्रशासन किती गांभीर्याने ह्या महात्मा लोकांच्या जयंत्या साजऱ्या करतंय हे याच्यावरून दिसून येतंय. तर आमची एवढीच मागणी आहे, मी तहसीलदार साहेबांनाही फोन केलेला आहे, या ठिकाणी या लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांना जयंतीचा विसर पडतो त्यांच्या टेबल समोर शासनाचा GR असताना सुद्धा यांना विसर पडतो. ही खूप निंदनीय बाब आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्र, दुपारी तुमचं बीडीओ बसून गेलोय, मी भेटून गेलोय, त्याच्यासुद्धा परत फोटो काढून गेलोय मी, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो, त्याचे सुद्धा फोटो मी काढले. पण दुपारीच माझ्या लक्षात आलं होतं की या ठिकाणी तुम्ही जयंती साजरी केलेली नाही. हे बा, हे दुपारी मी फोटो काढून गेलो. किती वाजता होते हे टायमिंग 10/5/2024. या वेळेस त्यांची गाडी इथं होती, या ठिकाणी होते, 12 वाजून 23 मिनिटांनी या ठिकाणी होते. तरी जर जयंतीचा विसर पडत असेल तर ही निंदनीय गोष्ट आहे. आता जयंती करून काय करणार तू?
परत इलेक्शन कोणीच नाही.
हा? नाही नाही, इलेक्शन ड्युटीला किती लोक आहेत? बाकी लोक नाहीत का? नव्हते तर बीडीओ साहेब इथं होते ना. बीडीओ साहेब असताना जर जयंती होत नसेल तर अवघड आहे. हा?
बाकी घेऊन गेले कुठं लोक.
नाही, पण जयंती सकाळी आहे ना मामा, जयंती सकाळी व्हायला पाहिजे. आता 5 वाजले, बीडीओ साहेब दुपारी होते या ठिकाणी, मी त्यांना भेटलोय.
इथं मोठं चूक होऊन देणार नाही ते.
तुम्ही कोण? मी याच्यात काही जयंतीच का नाही झाली? कुणी नाही कसं बीडीओ साहेबाचे मी फोटो मला माहीत होतं या ठिकाणी मी दरवेळेस आल्याच्या नंतर जयंती होत्या या ठिकाणी. आणि हे तुमचंच नाही, इथल्या कुठल्याच कार्यालयाने बसवेश्वराची जयंती साजरी केली नाही. मग इथं कुठले कुठले इथं कार्यालय, जिल्हा परिषदचं आहे, तुमचं लघु पाटबंधाऱ्याचं कार्यालय आहे, या काही कार्यालयाने बसवेश्वरांची जयंती या ठिकाणी साजरी केलेली नाही. हे पण
चालेल.
अशोक हा बीडीओ होते का नाही दुपारी?
मला विचारायला
मला माहित होतं ना, ते म्हणते आता कोणीच नाही.